रात्री आलाय.
काय बोलतो, काय बोलतो? चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. मित्रांनो हे बघा किती गर्दी आहे बघा, गाडी सजवायला किती गर्दी आहे बघा. प्रत्येक डब्यातले ग्रुप मेंबर्स आहेत सगळे. चला गडबड चालू झालेली आहे, सजावट करायला सुरुवात केलेली आहे. काम कर, काम कर लवकर, चल. खाली उतरून बितरून माणसं आपले हार लावून जातात. काय 8-10 बदलापूर मित्र परिवार ग्रुप एक नंबर. तेव्हा विजयादशमीच्या सर्व भाविकांना पहिलाच नाश्ता भेटलाय पोहे आपल्याला भेटलाय. फिर लवकर. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आहे दसरा, म्हणजे आज ट्रेनमधला साजरा करायचा दसरा आहे. तर उद्या दसरा आहे, तर उद्या सुट्टी असेल सगळ्यांना, त्यामुळे ट्रेनचं सजावट वगैरे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर ती व्हिडिओ मी आज करायला जाणार आहे. त्याच्यासाठी 7:10ची गाडी पकडायला लागेल. नंतर आम्ही कारशेडला जाणार, वांगणी कारशेडला. तिकडून मग <clears throat> return येणार 8:10च्या गाडीने. तिकडे आमची गाडी 8:10ची राणी असणार, ती तुम्हाला सजवलेली दिसेल. बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला मित्रांनो, हे बदलापूर स्टेशन आहे. गर्दी चालू झाली, 7:10ला सगळे उभे आहेत.
रात्री आलाय.
काय बोलतो, काय बोलतो? चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. काय बोलतो बाबा, बरं आहे ना?
हँडीकॅप.
चला 7:10ची गाडी गेलेली आहे. सगळे पूर्ण पब्लिक इथे आहे बघा, सगळे पब्लिक आपल्या इकडे. काय काय मित्रांनो हे बघा किती गर्दी आहे बघा, गाडी सजवायला किती गर्दी आहे बघा. प्रत्येक डब्यातले ग्रुप मेंबर्स आहेत सगळे. काय बोलतो, चल चल चल, पूर्ण गर्दी झाली आहे. कुठली गाडी आहे रे आपली? मित्रांनो बघा किती गर्दी झालेली आहे, फुल गर्दी झाली आहे बघा. कारण की प्रत्येक डब्यातला ग्रुप मेंबर्स असतात, त्यामुळे एवढी गर्दी होते. चालेल, काय बोलतो, पडणार होता वाटता. स्ट्रेचेबल पॅन्ट घाल रे. आता हे आपले. चला गडबड चालू झालेली आहे, सजावट करायला सुरुवात केलेली आहे.
सगळे सगळे गडबड चालू आहे, सगळे पब्लिक आलेले आहेत. विकी आणि कुणाल हार लावतात गेटला. फुल थंड बिंड थंडा खायचं बियचं खाली ठेवलंय, सगळे बॅगा लागले तिकडे. इथे पण आपली पोरं पताके लावतात. हे बघा पताके लावतात, सगळीकडे पताके लावतात. काय बोलतो, पूर्ण पूर्ण डब्यात, पूर्ण डब्यात. ए याला काम दे, काम दे आयल अजिंक्याला काम दे, अजिंक्याला काहीतरी काम घे. कुठे माझ्याकडे कुठे स्पीकर? ए काम कर ना, काम कर, काम कर लवकर चल. बघा आम्ही हार लावतोय, बाहेर विंडोला पण हार लावा लागतो. सगळीकडे तेच चालू आहे. हे बघा सगळीकडे हार बीर लावायचं चालू झालेलं आहे. बघा खाली उतरून बितरून माणसं आपले हार लावून जात होतात. त्यांचं पण डब्यात हार बीर लावलेले आहेत. पोस्टर लावलाय काहीतरी. विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो हे बघा अशी गडबड चालू असते आणि अशी ट्रेन सजवली जाते. बघा सगळ्या डोअरला सगळी माणसं आपापले डोअर सजवत आहेत. आणि आमच्या इकडे पण जास्त गडबड झालेली आहे. आमचा ग्रुप लय मोठा आहे, त्यामुळे खूप गडबड चालू आहे. स्पीकर विकर आणले भाई, मागच्या वर्षी नव्हता. हे बघा पोस्टर बनवलं एक, काय 8-10 बदलापूर मित्र परिवार ग्रुप, एक नंबर. तेव्हा विजयादशमीच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. सकाळी 8-10 लोकल बदलापूर ते छत्रपती शिवाजी नगर. त्यांचा फोटोशूट वगैरे चालू आहे इथे. सगळी सजावट झालेली आहे बघा. बाहेरचं वातावरण, सगळे डोअरला उभे राहिलेत. आता गाडी सुटणार आहे. पहिलाच नाश्ता भेटलाय पोहे. अजून सुटली नाही आणि पोहे खायला स्टार्ट झाले आहेत. पोहे वाटप. दुसरा काय खिचडी भेटले. सगळे सगळे नाश्ता करण्यामध्ये मग्न झालेले आहेत एकदम मस्तपैकी.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम, महादेव महादेव. तर मित्रांनो, आपली गाडी 8:10 बदलापूरची राणीची सुटलेली आहे वांगणी कारशेडमधून. तर आता थोड्याच वेळात बदलापूर स्टेशन येईल. बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, बदलापूर स्टेशन आलं आपलं बदलापूर. मोरया. नमस्कार, काय बोलतो दादा?
अरे बरं आहे ना? काय बोलतो मित्रा, कसं आहे?
अरे असं दाखवा, केसता कुठे? आता दसऱ्याचं आपल्याला गिफ्ट भेटलाय बदलापूर ग्रुपने आपल्याला हे दिलेलं आहे, गिफ्ट दिलेलं आहे. आपल्याला भेटलंय गिफ्ट बदलापूर ग्रुप मधून. काय भेटलंय आपल्याला? काय हे आहे का? मिक्सर आहे हे ग्राइंडेड.
चालू आहे, चालू होतं.
हे बा म्हणे असं फिरता, हे बा असं फिरतं.
भारी गिफ्ट आहे. आपली गाडी सुटली आहे भाई. बदलापूरची 8 दारा, बदलापूरची 8 दाराने आपली सुटलेली आहे.
जिलबी माझ्याकडे रे.
मोरया. जय! जय! दिसतंय, आलं.
पंखा लाव रे इकडचा.
तिथे ते काय त्याच्यात? आरती चालू झाली, आरती चालू झाली. साईडने नाही भेटणार. उलट बघायला खाली ठेवायच्यात ना, 3 ठेवलेत की इकडे ठेवणार की इकडे. चला, प्रसाद म्हणून आपण ठेवतोय. आणि आता थोड्या वेळाने आरती संपल्यानंतर नारळ फोडला जाईल. बरं घोराडे फिर लवकर.
तुझ्याकडे फिरलो भाड्या.
अरे राम, अरे राम, राम, राम. जय!
नाही म्हण्या.
चला, मान्या बाबा आपले नारळ फोडतायत.
काय टाकला टाकला
अरे पण
टाकला, फोडला. प्रसाद वाटप चालू आहे.
या आता.
तिकडे अर्धे ग्रुप तिकडे आहेत. नाही,
व्हिडिओ काढत
अर्धे तिकडे पाठवतात, अर्धे मागे पाठवणार आणि इकडे बाकीचे उरलेले इकडे.
अरे विकी, याला सांग भेटल.
घाई घाई करते, घाई घाई करते, घाई.
कोण काका? कुठले काका?
घाई करू नका, घाई करू नका.
दीपक काका.
कुठले काका? दीपक काका.
सगळे पेढे घेतात.
ए, ताडीवाडी बाहेर गेला तोवर संपवा.
हे तो धुकून परत संपून
ए, ताडीवाडी बाहेर गेला तोवर संपवा.
दे.
आणि त्यांना दे तिकडे.
कोणाला द्यायचंय?
आपल्या पोरांना दे. आपल्याला.
आपल्याला काय काय भेटलंय? ढोकळा भेटलाय, समोसा आहे, जलेबी आहे. हा आपला चौथा नाश्ता आहे, चौथा नाश्ता आहे. ए कोणाला? चला, आता आपण खाणार, जरा नाश्ता करणार, परत मग पुढची व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, drink Fanta, Coca Cola, Sprite.
एक एक पुडी यांना पण द्या, कामगारांना, रेल्वे कामगार आहे.
हो, माझा पितो, माझा आंब्याचा ज्यूस पितो तो.
समोसा.
खात काय खातोय?
एक समोसा डोका.
समोसा किती वेळ खातोय एक?
अरे बघ, ताडीवाडीची डिझाईन मस्त आले पण अजून पाहिजे होते रे. साईडने अजून जरा
हम्म.
काय बोलतो? म्हणे बरोबर म्हणायचंय तुला डोकं म्हणायचंय.
बोला बोला. हॅपी दसरा, हॅपी दसरा रे, हॅपी दसरा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलचे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील, तुम्ही बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.